अवैध सावकारीमुळे काय परिस्थिती आपण पहा. महाराष्ट्रात शेतकरी अनेक व्यावसायिक सार सावकारी पाशात अडकलेले आहेत. महाराष्ट्रात सावकार होणं हे अतिशय सोपं आहे. अगदी छोटीशी प्रक्रिया पार पडली की कुणालाही सावकार होता येतं. सरकारी सावकार होणं इतकं सोपं असताना अवैध सावकारीचा जाच महाराष्ट्रात संपता संपत नाही आहे. सावकारीचं लायसन्स मिळवण्यासाठी काय करावं लागतं, अधिकृत सावकार आणि अवैध सावकार यामध्ये नेमका काय फरक आहे, आपण पाहूयात या रिपोर्टमधून.
महाराष्ट्र ज्या सावकारी पाशात अडकलाय तो सावकार होणं महाराष्ट्रात अगदी सोपं आहे. अवघे पाचशे रुपये भरा आणि सावकार व्हा एवढा सोपा कारभार आहे. आपले सरकार हे ऑनलाईन पोर्टल आहे. सावकारीचा परवाना मिळवण्यासाठी त्यावर अर्ज करता येतो. काही कागदपत्र द्यावी लागतात, फॉर्म ए भरावा लागतो, बँक बॅलन्स सर्टिफिकेट द्यावं लागतं, सॉल्व्हन्सी म्हणजे तुमच्याकडे पुरेसे पैसे असल्याचे पुरावे सादर करावे लागतात, दोन पासपोर्ट साईज फोटो, स्वाक्षरीचे नमुने, दोन साक्षीदार लागतात, पोलीस पडताळणी अहवाल आणि पाचशे रुपये चलान भरावं लागतं. दोन महिन्यात सावकारीचा परवाना मिळतो. परवान्याचं दरवर्षी नूतनीकरण करावं लागतं आणि ही प्रक्रिया केली की सावकार होता येतं.
परवाना अप्लाय करणं खूप सोपं आहे. आपले आपले पोर्टल सरकार आहे, त्याच्यावर अप्लाय करता, ऑनलाईन अप्लाय करता येईल. साधं अप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी डॉक्युमेंट द्यायचे असतात, त्या सॉल्वन्सी आहे, बँक बॅलन्स सर्टिफिकेट आहे आणि दोन साक्षीदार द्यायचे असतात. साक्षीदार त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या पश्चात ते व्यवसाय करते. प्रोसिजर सोपी आहे, कुठे अडचण आहे, पाचशे रुपये चालान भरायची असते, दरवर्षी रिन्यू करायला लागते, तर अडचण काही नाही.
सावकारीची प्रक्रिया एवढी सोपी असली तरी महाराष्ट्र अवैध सावकारांच्या जाळ्यात सापडलाय.
त्यामुळे साडे अकराशे जास्त सावकार आहेत, वैध सावकार आहेत. अवैध सावकाराची तक्रार आहेत, आम्ही त्याची चौकशी करतो. आम्ही आता एक केस केलेली आहे अवैध सावकारीची काटोलमध्ये, ती जमीन परत करतो आहोत, ती अंडर प्रोसेस आहे. तरी आव्हान आहे की जे अवैध सावकार करत असेल त्यांनी सावकारी लिगल करून घ्यावी, सरकारला मदत करावी, शासनाच्या योजनाचा लाभ घ्यावा.
पण तरीही कित्येक लोक शासनाच्या रडारवर येऊ इच्छित नाहीत.
त्याबद्दल मी अनभिज्ञ, पण त्यांना विनंती करतो की आवाहन करतो त्यांनी शासनाच्या या योजनेचा फायदा घ्यावा, या स्कीमचा फायदा घ्यावा.
राज्यात अवैध सावकारी वाढण्यामागे व्याजाची गणित आहे, कारण अवैध सावकारीमध्ये नियमांपेक्षा कितीतरी पटीनं व्याज आकारलं जातं. सरकारनं ठरवून दिलेली व्याजाची मर्यादा काय ते आधी बघूया. व्याजाची कमाल मर्यादा तारण कर्जाला प्रतिवर्ष पंधरा टक्के तर विनातारण कर्जाला प्रतिवर्ष अठरा टक्के व्याज एवढीच अनुमती आहे. तरीही अवैध सावकारांकडून दर महिन्याला सर्रास पाच ते दहा टक्के व्याज आकारलं जातं. याबाबत ना तक्रार ना कारवाई अशी स्थिती राज्यभर आहे.
ते ऐकीव आहे, ते म्हणजे याच्याबद्दल माझ्या अशा कंप्लेंट माझ्यापर्यंत आलेल्या नाही आहेत, पण सरकार रेट आहेत पंधरा आणि अठरा पर्सेंट, त्याच्यात व्यवसाय होतात.
आणि शेतीमध्ये?
नाही तर असं शेती वेगळं कर्ज नाही, सगळ्यासाठी एकच, पंधरा आणि अठरा, विथ मॉर्गेज विदाऊट मॉर्गेज.
अच्छा, शेतीचं आधी नऊ आणि काही होतं ना?
नाही नाही, ते ते आता तरी बारा आणि पहिले आधी नऊ आणि बारा होता, आता बारा आणि पंधरा केलं ते, बारा आणि पंधरा मॉर्गेज, हां मॉर्गेज नाही, मॉर्गेज बारा, विदाऊट मॉर्गेज पंधरा पर्सेंट असं केलेलं आहे.
अच्छा, शेतीचं आणि नॉन शेतीसाठी?
असं वेगळं नाही, शेतीसाठी वेगळं, असं वेगळं व्याजदर नाही, फक्त मॉर्गेज विदाऊट मॉर्गेज असंच आहे ते.
अच्छा, पण तरी लोक करत नाहीत. एक आणि तक्रार पण करत नाही. काय कारण आहे?
हा तक्रार पुढे येत नाही, या भागात तक्रार पण येत नाही. हा तक्रारीचा ओघ जितका अमरावती डिव्हिजनला आहे किंवा मराठवाड्यात तितका आपल्या पूर्व विदर्भात नाही. कारण माहीत नाही, लोक पुढे येत नाही.
महाराष्ट्रात अनेक जण अवैध सावकारीच्या पाशात अडकतात आणि अख्खं आयुष्य कर्ज फेडण्यात जातं. प्रसंगी आयुष्य उद्ध्वस्तही होतं.
महाराष्ट्रात कुठेही अवघ्या पाचशे रुपयांमध्ये सावकारीचा परवाना सहज मिळतो. मात्र तरीही अवैध सावकारीची समस्या कायम आहे, कारण अवैध सावकारांना शासनाच्या नियमाच्या कचाट्यात आपण सापडले जाऊ किंवा ओळखले जाऊ किंवा रडारवर येऊ किंवा रेकॉर्डवर येऊ अशी भीती वाटते. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.